नमस्कार, आमच्या न्यूज चॅनलवर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, 16 आमदार अपात्रता प्रकरणातली आतली बातमी फुटली. निकाल ठाकरेंच्या बाजूने, तर शिंदेंना मोठा झटका बसण्याची शक्यता. शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह पुन्हा ठाकरे यांच्याकडेच, तर शिंदे यांच्या हाती कमळ. आमदार अपात्रता प्रकरणातली मोठी अपडेट. या संदर्भातली मोठी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या पक्षातून आणि सरकारमधून बाहेर पडत एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबत 40 आमदारांनी आपली स्वतंत्र चूल मांडली. उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला, तर इकडे भाजपच्या सोबतीने एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. शिंदे यांच्या या कृतीला ठाकरे गटाने पक्षांतरबंदी कायद्याचा आधार घेत आव्हान दिले. ठाकरे गटाचे मुख्य प्रतोद सुनील प्रभू यांनी बजावलेला व्हीप नाकारला. त्यामुळे 16 आमदारावर अपात्रतेची याचिका दाखल करण्यात आली. सुप्रीम कोर्टाच्या दिलेल्या निर्देशानुसार विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी 14 सप्टेंबर ते 20 डिसेंबर या काळात ठाकरे गट आणि शिंदे गट अशा दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून घेतला. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासमोर झालेल्या सुनावणी दरम्यान शिंदे गटाकडून ज्येष्ठ विधिज्ञ महेश जेठमलानी तर ठाकरे गटाकडून विधिज्ञ देवदत्त कामत यांनी युक्तिवाद केला. अध्यक्ष राहुल नार्वेकर हे बुधवारी 10 जानेवारीला आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल जाहीर करणार आहेत. हा निकाल गुप्त असला तरी तो कुणाच्या बाजूने लागणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. अध्यक्ष नार्वेकर यांनी निकाल शिंदे गटाच्या बाजूने दिला तर ठाकरे गटाला पुन्हा कोर्टात दार ठोठावण्याचा पर्याय असेल. मात्र शिंदे गटाच्या विरोधात निकाल लागला तर त्याचे परिणाम दूरगामी होणार असे असतील आणि ठाकरे शिंदे गटासाठी हाच मोठा धक्का असणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अपात्र ठरले तर पुढे काय अशीच चर्चा सध्या रंगू लागली आहे. शिंदे आणि त्यांचे 16 आमदार अपात्र ठरल्यास त्यांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागेल. त्यांचे राजीनामा म्हणजेच मंत्रिमंडळाचा राजीनामा. त्यामुळे शिंदे सरकार कोसळू शकते. त्याचप्रमाणे पक्षांतरबंदी कायद्यानुसार ही कारवाई झाल्यास ते पुन्हा मंत्रिपदाची शपथ घेऊ शकणार नाही. त्याचप्रमाणे निवडणूक आयोगाने त्यांना दिलेले पक्ष आणि चिन्ह हेही त्यांच्याकडून जाण्याची शक्यता आहे. आता प्रश्न असा आहे की एकनाथ शिंदेकडून पक्ष आणि चिन्ह गेल्यास पुढे काय होणार? निवडणूक आयोगाने एकनाथ शिंदे यांना धनुष्यबाण हे चिन्ह आणि शिवसेना हे पक्षाचं नाव दिलं. एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबत गेलेले आमदार अपात्र झाल्यास त्यांच्या सदस्यत्व जाईल. शिवाय चिन्ह आणि पक्ष पुन्हा उद्धव ठाकरे यांच्याकडे जाऊ शकते. अशावेळी शिंदे गटाला आपले स्वतंत्र अस्तित्व सिद्ध करावे लागेल. रिक्त झालेल्या जागेवर जर पोटनिवडणुका लागल्या तर पक्ष आणि चिन्ह नसल्यामुळे त्यांना भाजपच्या कमळ या चिन्हावर निवडणूक लढवावी लागेल. मात्र असे झाल्यास बाळासाहेबांची शिवसेना हा नरेटिव्ह दूर होईल. त्यामुळे इथेच शिंदे गटाची मोठी कसरत लागेल.
जर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी निकालापूर्वीच राजीनामा दिल्यास तर काय होऊ शकते? अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निकाल देण्यापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राजीनामा दिला तर पक्षांतर बंदी टाळता येईल, अशी माहिती जाणकार देतात. अशावेळी ते पुन्हा मंत्रिपदाची शपथ घेऊ शकतात. मात्र त्यांना 6 महिन्याच्या आत विधिमंडळाच्या दोन्हीपैकी कोणत्या एका सभागृहाचे सदस्य होणे आवश्यक आहे. मात्र प्रश्न हा आहे की शिंदे पुन्हा शपथ घेऊ शकतील का? पण त्यांच्यासोबत गेलेल्या अन्य मंत्री आणि आमदारांचे काय होणार? एकनाथ शिंदेसह आमदार अपात्र झाल्यास शिंदे आणि त्यांच्या आमदारांसमोर कोणते पर्याय असतील? शिंदे आणि त्यांच्यासोबत असलेल्या आमदारांवर अपात्रतेची कारवाई झाल्यास पुन्हा निवडून येणे, आपला स्वाभिमान सोडून पुन्हा मातोश्रीवर परत येणे किंवा भाजपमध्ये विलीन होणे किंवा शिंदे गटाचे स्वतंत्र अस्तित्व राखणे हे पर्याय उपलब्ध असतील. मात्र काय झाले तरी सर्व काही अवघडच आहे. शिवाय शिवसेना पक्ष उद्धव ठाकरे यांचाच होता यावर शिक्कामोर्तब होईल. जर निकाल ठाकरेंच्या विरोधात गेला तर उद्धव ठाकरेंना यांच्यासमोर काय आव्हान असेल? शिंदे गटाविरोधात निकाल लागल्यास काय होईल हे आपण जसे पाहिले त्याचप्रमाणे ठाकरे गटाविरोधात जर निकाल लागल्यास कोणता परिणाम होण्याची शक्यता आहे हेही पाहू. ठाकरे गटाच्या यांच्या विरोधात हा निकाल लागल्यास विधानसभेतील त्यांचे आमदार अपात्र होतील. पक्ष आणि चिन्ह यावर शिंदे गटाचे शिक्कामोर्तब होईल. अध्यक्ष यांच्या निकालाविरोधात सुप्रीम कोर्टात ते जाऊ शकतात. मात्र त्यांचा निकाल येण्यास किमान 2-3 महिने इतका कालावधी लागू शकतो. अशावेळी लोकसभा निवडणुका जाहीर झाल्यास ठाकरे यांना पक्ष आणि चिन्ह याची निवड करावी लागेल. त्यामुळे त्यांना पुन्हा एकदा निवडणूक आयोगाकडे धाव घ्यावी लागेल. या सर्व घडामोडीनंतर सत्तांतर होणार का? तर शिंदे गटावर अपात्रतेची जरी कारवाई झाली असली तरी शिवसेना, शिंदे गट, राष्ट्रवादी अजितदादा गट आणि भाजप यांचे विधानसभेतील संख्याबळ पाहता राज्यात महायुतीची सत्ता राहील. भाजपसोबत अजितदादा गट असल्यामुळे विधानसभेत बहुमताचा आकडा हा महायुतीकडेच असेल. पण ठाकरे गटाची नैतिकता मात्र कायम राहील. जर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निकाल शिंदे गटाच्या बाजूने दिला तर ठाकरे गटाला पुन्हा कोर्टाचे दार ठोकवण्याचा पर्याय असेल. मात्र शिंदे गटाच्या विरोधात निकाल लागला तर मात्र त्यांचे परिणाम दूरगामी होणार असे असतील का? आपल्याला काय वाटते याविषयीची आपली काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडली असल्यास लाईक करा आणि अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.